Jholar. लेखिका Sayali Kedar. भाग दहावा. गार्गी! हाका मारत गौरव घरातल्या एकेका खोलीत शिरत होता. आधी हॉल, मग किचन, मग बाथरूम आणि मग बेडरूम. बेडरूमचं दार ढकललेलं होतं. तो हळूच ते उघडून आत शिरला आणि त्याला समोर पांघरुणामध्ये पूर्णपणे गुंडाळून घेतलेली एक व्यक्ती दिसली. गार्गी? काही सेकंदांपूर्वी टणाटण वाजणाऱ्या बेलांना काहीही रिस्पॉन्स नव्हता. त्यामुळे आता गौरवच्या दबक्या हाकेला रिस्पॉन्स येणं जवळजवळ अशक्यच होतं. तो बेडपाशी गेला. त्यांनी अंगावरचं, खास करून चेहऱ्यावरचं पांघरूण खाली करायचा प्रयत्न केला, पण गार्गीनी संपूर्ण अंगाखाली ते असं गुंडाळून घेतलं होतं की गौरवला ते हलवता येईना. शेवटी त्यांनी एक हिसका दिला आणि चेहऱ्यावरून पांघरूण बाजूला झालं. त्या हिसक्याने गार्गीची मान वाकडी झाली, पण तरीही ती उठेना. गौरव शेजारी बसला. गार्गी! त्यांनी प्रेमाने हळूवार हाक मारत तिच्या डोक्यावरून घाबरतच हात फिरवला. तिचे डोळे सुजले होते. चेहऱ्यावर वाळलेल्या पाण्याने ती रडली असावी याचा सहज अंदाज येत होता. गौरव तिच्याकडे प्रेमाने एकटक बघत होता. गार्गीला उठवण्याचे त्यांनी प्रयत्न सोडून दिले होते. तिचा मंद चालू असलेला श्वास त्याला खोलीत आणि घरात पसरलेल्या शांततेची आणि तिच्या मुळाशी असलेल्या एकटेपणाची जाणीव करून देत होता. नाही उठत? एकदम प्रश्न आला आणि गौरव दचकला. त्याच खोलीच्या दारात त्याच्या शेजारी काकू उभ्या होत्या. काय रे, उठत नसेल तर डॉक्टरांना बोलवूया? इतकं कसं कोणी गाढ झोपेल? शुद्ध आहे ना तिला? आ, हो ओके काकू, ती नको, डॉक्टर नको, मी तोंडावर पाणी मारून उठवतो ना. गौरव घाईनं धडपडत उठला. खोलीतल्या बाथरूमकडे गेला. तू कोण आहे म्हणालास? मित्र आहे मी. काय काय नाव काय? गौरव. हा गौरव, सांगितलंस की मगाशी. काकू, मी तोंडावर पाणी मारलं ना की उठेल ती, तुम्ही गेलात तरी चालेल. चांगला मित्र आहेस का तिचा? हो, म्हणजे तसे क्लोज होता मी. काकू जात नाहीत हे बघून गौरवनी बाथरूममधून एका मगात पाणी आणलं. ती उठल्यावर जर तिने तू इथे काय करतोयस असे उद्गार काढले तर काकूंसमोर लाज कशी वाचवायची याची चिंता करतच त्यांनी तोंडावर पाणी मारलं. गार्गी दुसऱ्या तिसऱ्या पाण्याच्या हपक्याला एकदम चुळबुळ करत उठली. डोळे कसेबसे ताणून उघडे ठेवत तिने गौरव आणि मग काकूंकडे एक नजर टाकली.
तुम्ही तुम्ही इथं काय करताय? अगं मी नोट्स द्यायला आलेलो आणि काकू. तुला नाही विचारते रे मी, काकूंना म्हणतेय त्या इथं काय करतायत? अगं बाई, तू दार उघडत नव्हतीस, माझ्याकडे एक्स्ट्रा किल्ली होती म्हणून बरं, नाहीतर पोलिसांना बोलवायचीच वेळ आली असती. काहीही काय बोलताय? माझं डोकं जाम दुखत होतं म्हणून मी गोळी घेऊन झोपले. मेडिसिनच्या इफेक्टमुळे झालं असेल तसं. बघा बाई काय ते, मी आपली मदतीला आलेले, मला काय हौस नाहीये माझं घर सोडून इकडे येत बसायची. खरं म्हणजे काकूंना बरं झालं तुम्ही आलात मदतीला वगैरे अपेक्षित होतं, पण गार्गीनी त्यांना स्पेशल फाट्यावर मारलं आणि गौरवच्या जवळ सरकली. फोन दे ना तुझा. का? अरे माझा फोन मी नेत्राकडे विसरलीये, मला अर्जंटली मोहितला कॉल करायचा आहे, दे ना. गौरवनी फोन दिला, पण गार्गीनी मोहितला कॉल करू नये यासाठी काय करता येईल हे त्याच्या डोक्यात चालूच होतं. अरे अनलॉक करून दे ना मॅड. फोन परत एकदा गौरवच्या हातात आला. गार्गी, मला तुला काहीतरी सांगायचंय. आधी फोन लावून दे मला, मग सांग. नाही, मोहितबद्दल आहे आणि I think you should listen to it first. पटकन बोल. त्या दिवशी नेत्राबरोबर रात्री मी नव्हतो. I know तू मला काय सांगणार आहेस, मोहित होता असंच सांगणार आहेस ना? हो. आता दे ना फोन. तू शॉक नाही झालीस? सगळे तेच म्हणतायत, पण तसं नाहीये.
Sample complete. Ready to continue?